बुद्धी, विचार, मन, भावना, माणुसकी, प्रेम, पैसा आणि वासना या बाबतीत दरिद्री असलेल्या व्यक्तीचे दर्शन डॉक्टर मनोहर सुरवाडे यांनी दरिद्री बाप या कवितेत घडविले आहे. ऐकूया कविता दरिद्री बाप. बाप ग्रॅज्युएट झाला, संसारात पडला, नोकरी छोकरी, दोन टाइम भाजी भाकरी, खाण्यावर भर देणार, दिमाग कसा चालणार? नाही परीक्षा, नाही अभ्यास, व्यवहारात नापास, तरी बाप स्वतःला का समजतो खास? नाही परीक्षा, नाही अभ्यास, व्यवहारात नापास, तरी बाप स्वतःला का समजतो खास? आहे तेवढ्यात समाधान, नको डोक्याला ताण, नाही जगाशी घेणं देणं, बाजूला टाकतो घाण. कमजोर असूनही म्हणतो मला द्या मान. सांगून ऐकत नाही, त्याच्या बुद्धीचे दारिद्र्य महान. रिकामच असते बापाचे डोके, गरिबीचे पत्करतो धोके. सांगून ऐकत नाही, त्याच्या बुद्धीचे दारिद्र्य महान. रिकामच असते बापाचे डोके, गरिबीचे पत्करतो धोके. कर्ज तेवढं करतो, हिशोब ठेवत नसतो, असलं की मजा मारतो, नसलं की मेंदू थिजवतो. चांगलं खायला पाहतो, पेपरची रद्दी विकतो, डोक्याने रिकामाच असतो, काही करत नसतो. खायला फार भुईला भार, भेजा त्याचा सुस्तावतो. डोक्याने रिकामाच असतोय, काही करत नसतो, खायला फार भुईला भार, भेजा त्याचा सुस्तावतो. बापाजवळ कुठलाच विचार नसतो, डोक्याला ताण नको म्हणून फक्त गंमत पाहतो. रिकामा वेळ घालवतो, नुसता खुर्ची तोडतो, मोजकच बोलतो, बाकी वाफा फेकतो. सुविचारांच्या दुष्काळात उपाशी असतो. मोजकच बोलतो, बाकी वाफा फेकतो. सुविचारांच्या दुष्काळात उपाशी असतो. पाकिट पहावे तर बापाचे खिसे लाचार, आळस व बेफिकिरीने होतो बेजार.
नाही सफलतेची हौस, पैसे मागतो उधार. भिकाऱ्यासारखा भगवान भरोसे, निर्लज्ज टाकतो उसासे. याची त्याची उधारी, तोंड लपवतो भारी. भिकाऱ्यासारखा भगवान भरोसे, निर्लज्ज टाकतो उसासे. याची त्याची उधारी, तोंड लपवतो भारी. बाप मनाचा दरिद्री, काळजाचा महाचोर. माणुसकीच्या नात्याला असतो अवर्षणाचा गोर. देत नाही पण गोड बोलून घेतो. प्रेमाच्या नाटकात पहिला नंबर येतो. कळत नाही अशी बेमालूम भूमिका वठवतो. प्रेमाच्या नाटकात पहिला नंबर येतो. कळत नाही अशी बेमालूम भूमिका वठवतो. कामसूत्राच्या सिनेमात नायकाची भूमिका करतो. त्याचा अभिनय उठावदार, आईसाठी होतो उदार. म्हणे तुझं तू पहा, आपल्यात ठेव अंतर. कामजीवन सोडून बाकी बोल फार तर. म्हणे तुझं तू पहा, आपल्यात ठेव अंतर. कामजीवन सोडून बाकी बोल फार तर. आतुर झाल्या रात्री आई करते दमन. बाप असा कसा वेडा, आईला शिकवतो धडा. म्हणे स्त्री पुरुष समान, पण तिला बसवतो गुमान. सखा जीवाभावाचा वाटतो तरी तिला उपाशी ठेवतो. पती सुखाच्या बाबतीतही बाप दरिद्री ठरतो. सखा जीवाभावाचा वाटतो तरी तिला उपाशी ठेवतो. पती सुखाच्या बाबतीत बाप दरिद्री ठरतो.